तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 30 July, तर जाणून घेऊया उद्याचा आणि आज रात्रीचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज जे आहे 29 तारखेला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल, तर त्या भागामध्ये आज पाऊस झालेला आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 July आणि आता जे आहे रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे विदर्भातील काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल, भाग बदलत कुठेतरी. आणि तसेच मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये जे आपला हवामान पूर्णपणे कोरडे राहील. तसेच शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये आता उद्या दिनांक आहे 30 July, तर उद्याच्या दरम्यान जे आपला शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासूनच आपलं जे राज्यामध्ये उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर जे आहे ढगाळ वातावरण तयार होईल. काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस सगळीकडे नसणार आहे, फक्त काही भागामध्ये जे आहे थोडंफार म्हणजे भाग बदलत कुठेतरी आपल्याला पाऊस हा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा पाऊस सगळीकडे पडणार नाही, पडला तरी थोडाफार हलका ते रिमझिम राहील, फार काय मोठा पाऊस आपल्याला सध्या आता पाहायला मिळणार नाही. तसेच मुंबई आणि कोकणपट्टीचा उत्तर महाराष्ट्राचा जो परिसर आहे त्या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस सुरू राहणार आहे. आणि उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी कुठेतरी आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्या आहे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील, सकाळपासून सूर्यदर्शन राहील. तसे पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आज विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस झाला, परंतु उद्याच्या दरम्यान जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे 8 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये पावसाचा जोर हा कम म्हणजे पाऊस सध्या उघडीप राहणार आहे आणि त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या 8 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी करून घ्यावीत. आणि 9 तारखेपासून म्हणजे 9 ऑगस्टपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता फक्त राज्यामध्ये आता जे आहे आता या 8 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये कुठेतरी थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, तो बी भाग बदलत दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यानच राहणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.